असं तुमच्या प्लॉटवर कुठे डॅमेज वगैरे आहे?
एक सुद्धा सापडणार हुडकून कुणी बघून चॅलेंज लावून अदर कंपनीचे त्यांनी वापरून बघितलं तर त्यांचं अप्लिकेशन 5-6 वेळा होऊन सुद्धा 40 ते 50% प्लॉट गेलेला आहे त्यांचं.
गेलेले.
आणि आपल्यात एकही तसं डांबरी नाही, कूज नाही, तेलकट नाही, काही सुद्धा नाही.
कूज नाही, कुठं काय नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेप ऑर्गॅनिका प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी. तर आज आपण हातीत ह्या गावी आलो आहे डाळिंबीच्या प्लॉटवरती. तर आपण सरांच्या आधी ओळख करून घेऊया. सर, तुमचं नाव?
नमस्कार, मी संतोष जनार्दन पवार, हातीद गाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9890235036.
Sir, तुमचं क्षेत्र किती आहे टोटल?
टोटली क्षेत्र डाळिंबाचं 2.5 एकर आहे.
झाड किती आहे अंदाजे?
1300 झाड आहे.
1300 झाड आहे. तर सर, स्टेप ऑर्गॅनिकाचे तुम्ही सोडो, रेनकॉल, बॅकअप, व्यायाम आहे, ट्रायको आहे. तर सोडो रेनकॉल आतापर्यंत किती वेळा स्प्रे झाला तुमचा डाळिंबीला?
4 ते 5 वेळा ऍप्लिकेशन झाले
4 ते 5 वेळा झाला, म्हणजे प्लॉट धरल्यापासून.
धरल्यापासून.
ओके. तर तुम्हाला त्या त्या स्टेजला ज्यावेळी स्प्रे घेतले त्या त्या स्टेजला तुम्हाला ह्याचे रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट तसे चांगलेच होते. इतर कंपनीच्या तफावत म्हटलं तरी चांगले रिझल्ट आहे ते.
रिझल्ट म्हणजे तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला कळीच्या वेळी बाबा कळी गळ, कूच, टीक तुम्हाला कुठं जाणवलं का त्यासाठी?
कळीच्या अवस्थेत होच काय काय सुद्धा नाही झालं.
परत तेलकटसाठी पण तुम्ही स्प्रे घेतला त्याचा, तेलकट आणि डांबऱ्या कूचसाठी, त्यावेळी तेलकट वगैरे असं तुम्हाला काय जाणवलं का परत, किंवा आलेल्या ठिकाणी किंवा जळ काय असं नाही?
हो होय, काय काय सुद्धा नाही, एकही काय सुद्धा नाही. नाही,
तर तेलकटसाठी, डांबऱ्या कूचसाठी तुम्हाला रिझल्ट ह्याचे रेनकॉल सोडायचे कसे वाटले?
जोरात रिझल्ट आहे.
जोरात. आणि लास्ट स्टेजला तुम्ही बॅकअप आणलं होतं सोडायला, आता बॅकअप सोडून किती दिवस झाले आता?
हो, बॅकअप सोडून झाले तरी 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस.
हो,
बॅकअप सोडल्यानंतर तुम्हाला बॅकअपचे रिझल्ट म्हणजे शायनिंग, कलर मध्ये काय फरक तुम्हाला जाणवला का?
भरपूर कलर मध्ये फरक आहे. पुन्हा लस्टर क्वालिटी MM साईज मध्ये बी वाढलेलं आहे फरक हो
एकदम एक MM साईज मध्ये पण वाढलेलं, एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही अदर कंपनी म्हणजे तुमचे इथं आसपास प्लॉट आहे डाळिंबीचे, तिथं काय परिस्थिती आता सध्याला तिथं?
होय, ते अदर कंपनी, आता कंपनीचं नाव नाही घेणार, पण अदर कंपनीचे त्यांनी वापरून बघितलं तर त्यांचं अप्लिकेशन 5-6 वेळा होऊन सुद्धा 40 ते 50% प्लॉट गेलेला आहे त्यांचं.
गेलेले.
आणि आपल्यात एकही तसं डांबरी नाही, कूज नाही, तेलकट नाही, काही सुद्धा नाही सापडणार.
कूज नाही, कुठं काय नाही. हा, तेच मग तुम्ही बोलत बोलत म्हणले ते आमच्या मित्राने अदर कंपनीचं वापरले होते, पण तिथं म्हणून ते म्हणलं कसं तिथं सध्याची स्टेज
हो हो हो, आता त्यांचे स्टेज घालवाय आले प्लॉट, पण बऱ्यापैकी त्यांचं डॅमेज झालेलं आहे, डॅमेज झालेलं.
डॅमेज झालेलं. तसं तुमच्या प्लॉटवर कुठं डॅमेज वगैरे आहे?
एक सुद्धा सापडणार हुडकून कुणी बघून चॅलेंज लावून हुडकून दावाय.
ओके. म्हणजे तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता बाबा हे रेनकॉल सोडोचे रिझल्ट कसे आहेत?
स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचे रेनकॉल, सुडो फोर्स, बॅकअप हे प्रोडक्ट सगळ्या प्रोडक्टपेक्षा पैसे जरी गेले तरी जबरदस्त आहेत.
रिझल्ट एकदम टॉप आहे.
एक नंबर रिझल्ट आहे.
तर शेतकरी बांधवांनो, ह्या वेगवेगळ्या टेचवरती आपण ह्याच्यावरती स्प्रे दिलेले होते. तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता, कुठेही तुम्हाला हुडकून सुद्धा डांबऱ्या, डाग, कूच कुठे सुद्धा तुम्हाला सापडणार नाही. म्हणजे एकदम बेस्ट असे रिझल्ट आलेत. कुठं म्हणजे आता इतर प्लॉटवरती तुम्ही गेला तर आता सध्याचा कंडिशनला डांबऱ्याचा खूप हे प्रमाण आहे इतर प्लॉटवर, खूप म्हणजे खूप. तुम्हाला इथं कुठं सुद्धा असा डांबऱ्या वगैरे कुठं सुद्धा म्हणजे असं कसला सुद्धा जाणवणार नाही. एक समान साईज आहे, कलर आहे, एकदम असा बेस्ट असा प्लॉट आहे. तेलकट कुठेही तुम्हाला बघायला मिळणार. मध्ये तेलकटचं खूप वातावरण होतं, तरी सुद्धा तुम्हाला तेलकट वगैरे कुठेही प्लॉट मध्ये हुडकून तुम्हाला सापडणार नाही. एक दोन झाडावरती आलतं, पण ज्यावेळी रेनकॉल सोडाचा स्प्रे गेला त्यावेळी एकदम त्या जागी स्टॉप झालेला आहे तेलकट, परत कुठेही दिसलं नाही. तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय म्हणजे प्रोडक्ट बद्दल म्हणजे एकदम काय वापरावं का नाही वापरावं दुसऱ्या?
एक नंबर. बाकीचे इतर प्रोडक्ट वापरण्यापेक्षा हे बॅकअप कंपनीचं प्रोडक्ट चांगलं आहे. स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचं प्रोडक्ट जोरात आहे, ते 100% वापरायला पाहिजे.
ओके, शेतकरी बांधवांना एकदा सोडो रेनकॉल बॅकअप एकदा वापरून आम्हाला अवश्य रिझल्ट कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमच्या प्रतिनिधीचा तुमच्या प्लॉटवरती जर विजिट असेल तर तुमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर टाका. धन्यवाद.